नावच एका दर्ग्यावरून ठेवली गेलेली आहे. शहा शरीफ नावाचा दर्गा आहे अहमदनगरमध्ये आणि त्या दर्ग्याला नवस बोलला मालोजीराजेंनी, शहाजी महाराजांच्या पिताजींनी. आणि तो ज्यावेळेला त्यांना चिरंजीव झाले त्यावेळेला त्यांनी एकाचं नाव ठेवलं शहाजी, शहावरून, आणि दुसऱ्याचं नाव ठेवलं शरीफजी. ह्या गोष्टी परमानंदाच्या शिवभारत भारतामध्ये सुद्धा नोंद आहेत आणि अनेक आहेत, त्यांना पत्रबित्र दिल्ली सुद्धा उपलब्ध आहेत, म्हणजे त्या दर्ग्याला मालोजीराजेंनी.
No! No! ये नहीं हो सकता।
म्हणजे भोसले घराण्याचा उत्कर्ष जो झाला तो सुरुवातच या दर्ग्यांपासून आहे खरी तर. आणि तुम्ही जर बघितला तर महाराष्ट्रातल्या बहुतांशी किल्ल्यांवर जे दर्गे आहेत, जे सुफी सुफींचे दर्गे आहेत, ते जुने आहेत, म्हणजे शिवपूर्व काळातले दर्गे आहेत. उदाहरण जर तुम्हाला घ्यायचं झालं तर पन्हाळगडावरचा जो दर्गा आहे, सादोबा दर्गा ज्याला म्हटलं जातं, तो सादोबा दर्गा हा शिवपूर्वकालीन दर्गा आहे आणि त्याची भक्ती आराधना करवीर छत्रपतींनी केलेले अनेक उल्लेख आहेत. म्हणजे ते शिवाजी महाराजांच्या नातवापासून आहेत. परंपराच अशी आहे की त्याचा त्या दर्ग्याचा ज्या वेळेला तो उरूस असतो किंवा जत्रा असते त्यावेळेला करवीर छत्रपतींच्या मंदिरामधून तो गलफ जा गलेफ जो आहे त्या दर्ग्याला जातो, तो तिथून जातोय. एवढंच काय, तुम्ही जर बघितलं कोल्हापूरचं जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये